नमस्कार, मी अश्विन बापट. दुपारचे 12 वाजता ABP माझावर आपण बघताय बातम्या सुपरफास्ट. सुरुवातीला बातमी येते पुण्यामधनं. पुण्याच्या रुबी हॉस्पिटलच्या आडमुठेपणामुळे एका नवजात बाळाला आपला जीव गमवावा लागलाय असा आरोप त्याच्या पालकांनी केलाय. रुबी हॉस्पिटलने 500 आणि 1000च्या नोटा न स्वीकारता तब्बल 3.5 लाखांची रक्कम रोख एक रकमी भरण्याची मागणी करत उपचार केले नाहीत. त्यामुळे आम्रपाली आणि गौरव खुंटे यांच्या नवजात मुलीने प्राण सोडल्याचा दावा त्यांनी केलाय. गौरव खुंटे यांच्या मुलीचा KEM हॉस्पिटलमध्ये जन्म झाला, मात्र जन्मतःच या मुलीला हृदयाचा विकार होता. तिच्यावर तातडीने शस्त्रक्रियेची गरज होती. मग गौरव खुंटे बाळाला घेऊन काल रुबी हॉस्पिटलला पोहोचले. तिथे त्यांना 3.5 लाख रुपये कॅश भरायला सांगण्यात आले. खुंटेंनी 1.5 लाख रुपयांची रक्कम काही रोख भरण्याची तयारी दाखवली, ज्यात काही हजार 500च्या नोटा देखील होत्या. बाकी पैसे चेक स्वरूपात भरण्याची तयारी दाखवली, मात्र हॉस्पिटल नकार देत कॅश पेमेंटला अडून बसला. संध्याकाळी 6 वाजता बाळाची तब्येत बिघडली. डॉक्टरांनी त्यानंतर आता शस्त्रक्रिया शक्य नाही असं सांगितलं. तेव्हा व्हेंटिलेटरवर ठेवलेलं हे बाळ आज पहाटे दगावलं. रुबी हॉस्पिटलच्या आडमुठेपणामुळेच आपल्या बाळाचा जीव गेला असा आरोप आता खुंटे दाम्पत्याने केला.
शिफ्ट करण्यासाठी जी काही प्रोसिजर करायची होती त्यासाठी आम्ही रुबी हॉलमध्ये गेलो. त्यांनी आम्हाला 3.5 लाख रुपये भरण्यासाठी सांगितले. 3.5 लाख एवढी अमाऊंट कॅश नसल्यामुळे बाळाची एकंदर परिस्थिती बघता आम्ही दवाखाना सोडून आम्ही बँकात जाणं आम्हाला जमणार नव्हतं. आम्ही त्यांना तशी विनंती केली, पण काही कारणाने त्यांनी ती स्वीकारली नाही.
जोपर्यंत बाळाचे व्हेंटिलेटर निघत नाही तोपर्यंत ऑपरेशन करता येत नाही हे गव्हर्नमेंटचे डॉक्टर सांगतात. पण रुबीवाले कसे काय 3.5 लाख रुपये मागून ते आमच्या बाळाला व्हेंटिलेटर असताना कसं काय ते घेत होते, काय यांचा पैसे खाण्याचा डाव होता, हे त्यांनी आम्हाला सांगावं.
आणि नोटाबंदीचा निर्णय झाल्यावर अगदी काहीच दिवसांपूर्वी आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी रुग्णालयांना काय नेमके आदेश दिलेले होते ते बघूया.
ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या नोटा स्वीकारल्या जात नाही त्यांना सक्त सूचना देण्यात येतील आणि आमच्या डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेसकडनं एक सर्क्युलर देखील राज्यातल्या सर्व खाजगी रुग्णालयांना आणि सरकारी रुग्णालयांना इश्यू केलं जाईल. आणि मी स्वतः लीलावती हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेलो आणि तिथे पाहिलं की बाबा लोकांकडनं पैसे घेतले जात आहे. 2 दिवसांनी समजा जरी डिस्चार्ज आणि लोकांची सोय होत नसेल तरी त्यांना सूट देण्यासाठी आम्ही सांगणार आहोत. माननीय अर्थमंत्री महोदय माननीय जेटली साहेबांशी बोलले आणि त्यांनी देखील हे कन्फर्म केलं की ही सूट जी सूट दिलेली आहे सरकारी हॉस्पिटलला नव्हे तर सर्व खाजगी रुग्णालयांना लागू आहे.
पाटण्याला जाणाऱ्या इंदूर राजेंद्र नगर एक्सप्रेसचे 14 डबे रुळावरनं घसरले. या दुर्घटनेमध्ये मृतांचा आकडा 96 वर पोहोचलाय. 200 पेक्षा अधिक जण गंभीर जखमी आहेत. मृतांचा आकडा वाढतोच आहे. कानपूरच्या पुखरायाजवळ पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. रेल्वे रुळाला तडे गेल्यामुळे हा अपघात घडला. एनडीआरएफच्या टीम्स, रेल्वे आणि स्थानिक प्रशासनाने तात्काळ बचाव कार्य सुरू केलंय आणि अपघाताच्या चौकशीचे आदेश रेल्वे मंत्री सुरेश प्रभूंनी दिले आहेत. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी करणार आहेत. दरम्यान अपघाताबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी तीव्र शोक व्यक्त केला.
अरे बहुत बड़ा हादसा है, जो हमारा दिल दहल हुआ, हम तो हिम्मत नहीं पड़ते कि जाके देख लिए हुआ एक। अरे महाकाल स्वामी जो है बचाई लीन, नहीं तो सब लोग को लाई जीती, कोई बचता ना।
रास्ते में इतने अचानक झटका हुआ और हम गिर पड़े सर के बल, थोड़ा सा सर में हल्की सी चोट लगी और फिर मम्मी पापा के पास आके देखे तो आगे देखा कि डिब्बा टूटा था मेरा और फिर हम लोग किसी तरह उतर के नीचे आए हैं।
बाहर निकलने का कोई चांस नहीं था। जब हादसा हो गया तब हम लोग बाहर निकले हैं। हम लोग अब 45-50 आदमी ग्रुप है, उसमें कुछ मिसिंग हो रहे हैं, उनके पीछे इंक्वायरी चल रही है।
तो गाड़ी पहले तो रुकी थी, रुकने के बाद एक फिर स्पीड से भगी थी। स्पीड से भगने के बाद सो रहे थे हम, क्या मालूम किस तरह की आवाज़ खड़खड़, तो नीचे फिर एक्सीडेंट एकदम जैसा घाटी में नीचे गिर गए थे।
या रेल्वे अपघातातील मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना रेल्वे मंत्र्यांनी 3.5 लाखांची मदत घोषित केली आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2 लाखांची मदत जाहीर केली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी 5 लाखांची तर मध्य प्रदेश मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी 2 लाखांची मदत जाहीर केली आहे. जखमींना रेल्वे मंत्री, पंतप्रधान आणि मध्य प्रदेश सरकारने 50-50 हजारांची मदत घोषित केली आहे. आज रविवार आहे आणि त्याच्यामुळे देशभरातल्या बँका बंद आहेत, त्यामुळे आज ग्राहकांची भिस्त ही ATMवर आहे. बऱ्याच ठिकाणी ATM अद्यापही बंद आहे, त्यामुळे ग्राहकांचे हाल होत आहेत. त्यामुळे आज सुट्टीचा दिवस लोकांना ATM बाहेरच काढावा लागणार असं दिसतंय. मनमाडमध्ये बहुतांशी ATM बंद आहेत, त्यामुळे आर्थिक व्यवहार ठप्प झाले आहेत. राज्यभरातल्या अनेक शहरांमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये हीच परिस्थिती आहे. गोंदिया, भंडारा शहरात स्टेट बँकेचं आणि HDFCचं एक एक मशीन सुरू आहे, इतर सगळी मशीन्स बंद आहेत.
आज रविवार आहे आणि त्याच्यामुळे बँक बंद असणार आहेत, त्याच्यामुळे साहजिकच सगळ्या नागरिकांचा ओढा आज ATM कडे असणार आहे. सध्या आपण स्टेट बँकच्या ATM समोर आहोत आणि या ठिकाणी देखील सकाळपासूनच नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात रांगा दिसून येत आहेत. मुंबईमध्ये आज ज्या ज्या ठिकाणी जे कोणते ATM open आहेत त्या सगळ्याच्या बाहेर अशाच प्रकारची परिस्थिती आहे, कारण काल दिवसभर देखील बँका सुरू असून देखील केवळ आपल्याच ग्राहकांना बँकांनी काल पैसे डिपॉझिट करायला दिले होते, त्याचबरोबर विड्रॉ करायला दिले होते. एक्सचेंजची सोय काल नव्हती, त्याच्यामुळे काल देखील बँकमध्ये काय करता आलं नव्हतं. आज देखील बँका बंद आहेत. आता थेट उद्याच जाऊन त्यांना पैसे एक्सचेंज करता येणार किंवा काढता येणार. त्याच्यामुळे आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये ATMच्या बाहेर रांगा दिसून येत आहेत. रविवार आहे आज, मुंबईकरांचा जो मूड आहे तो एक वेगळा असतो. पैसे मस्ती करायचा असतो किंवा एंटरटेनमेंटसाठी जायचं असतं, मॉलमध्ये जायचं, खरेदी करायची असते, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गरजा आहेत त्या आज पूर्ण करायच्या असतात आणि त्यासाठी लागतात ते पैसे, आणि हे पैसे काढण्याची एकच आणि एकमात्र सोय आज ATM आहे. त्याच्यामुळे ATMच्या बाहेर आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये रांगा दिसून येतील. कॅमेरामॅन अनुप रस्तोगीसह अक्षय भाटकर, ABP MAJHA, Mumbai.
इकडे 1500च्या नोटा बंद झाल्यावर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात दान करणाऱ्यांच्या संख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे. विशेष म्हणजे 1000 रुपयांच्या नोटांच्या संख्येत 30% तर 500 रुपयांच्या नोटांमध्ये तब्बल 35% वाढ झाली आहे. आतापर्यंत दानपेटीमध्ये सुटी नाणी 10, 20, 50 आणि 100 रुपये टाकले जायचे. मात्र 8 तारखेच्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर 1500च्या नोटांच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. शनिवारपर्यंत मंदिर समितीने 1,81,00,000 रुपये बँकेमध्ये जमा केले. जिल्हा बँकांना जुन्या नोटा बदलण्यास केलेल्या विरोधामुळे सुरतमध्ये शेतकरी संतप्त झाले आहेत. धान्याच्या मंडीमध्ये शेतकऱ्यांचे दररोजचे व्यवहार ठप्प झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुरतच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रस्त्यावर दूध ओतून निषेध व्यक्त केलाय. तसंच शेतकऱ्यांनी धान्य आणि ऊसाच्या ट्रक आणि ट्रॉलीसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढला. ज्या ज्या दुकानांमध्ये स्वाईप मशीन आहे तिकडून तुम्हाला आता कार्ड स्वाईप करून 2000 रुपयांची रोकड हातात मिळेल. रिझर्व्ह बँकेने ही घोषणा केली आहे. बँका आणि ATM समोरच्या रांगा कमी करण्याकरता हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. SBIचं स्वाईप मशीन असलेल्या पेट्रोल पंपवर देखील अशाच पद्धतीने कार्ड स्वाईप करून 2000 रोखीत देण्याचे आदेश याआधीच देण्यात आले होते. नोटबंदीनंतर सहकारी बँकांवर लावण्यात आलेले निर्बंध उठवले नाही तर सरकारमधून बाहेर पडू असा नवा इशारा आता शिवसेनेने दिलाय. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेचे लोकसभा गटनेते आनंदराव अडसूळ यांनी हा अल्टिमेटम दिला. सहकारी बँकांना 1500च्या नोटा स्वीकारण्यास मनाई केल्यामुळे सहकारी बँकातील बँकांची मोठी कोंडी झाली आहे. त्यामुळे सहकारी बँकेत जमा झालेली रक्कम रिझर्व्ह बँकेने स्वीकारली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिलाय.